सोडायच्या वेळेस तहसीलदार तुमच्यावर चिडले, तहसीलदार साहेब, त्याबद्दल काय सांगा?
माझं मत हे आहे की ठीक आहे, तहसीलदार मुळीच नाही, मुळीच नाही.
का तुम्ही काही गोष्टी विनाकारण ताणताय?
समजून घ्या, मी गेले साहेबांक, साहेब जशी नियुक्ती झाली आंबेगाव तहसील म्हणून, मी तेव्हापासून साहेबांक पाठपुरावा करतोय. साहेबांक सातत्याने आठवड्यातले 2 दिवस साहेबांक बसतोय आणि साहेबांना सांगतोय, साहेब रस्त्याची कोंडी आहे, निर्णय घ्या. निशाणी 5 खाली ग्रामपंचायतला मी अपील दाखल करायला लावले, परंतु ते पुढे येऊन काही ना काही ॲक्शन घ्यायला तयार होत नाही. साहेब म्हणतात तुमची ग्रामपंचायत मला सांगते की आमच्या गावात 2 गट आहे आणि इथं श्रेयवाद चाललाय, आम्हाला वादाच्या विषयात पडायचं नाही, असे मला तहसीलदार स्पष्टपणे सांगतात. मी म्हटलो साहेब मला तो विषय नको, मला फक्त माझे रस्ते कसे खुले होतील, शासनाचा आदेश आहे, महसूल मंत्र्यांनी 2 वेळा आदेश केले, आदरणीय अजितदादांनी 2 वेळा आदेश केले, आदरणीय वळसे पाटील साहेब सातत्याने प्रयत्न करतात, तुम्हाला फोन करतात, तुम्हाला सांगतात गोरगरीब जनतेची अडवणूक झाली खुली करा. प्रांत साहेब सांगतात, कलेक्टर सांगतात, तुम्ही फक्त फोन हा आज करतो, उद्या करतो, उद्या बोलतो, हेच मला खेळवताय आणि असं कमीत कमी वर्षभर खेळवलं साहेब तुम्ही मला. म्हणून मी तुम्हाला सांगितलं साहेब, तुम्ही आज ज्या त्रुटी माझ्या पुढं मांडल्या सिव्हिल कोर्टाच्या, त्या तुम्ही वर्षभरात का मांडल्या नाही? आज मी उपोषणाला बसलो म्हणून ती सिव्हिल कोर्टाची तुम्ही का हे केलं, पुढं काहीतरी बावलं दाखवलं, तुम्ही मला दाखवलं असतं, मी प्रयत्न करून तो मार्ग मोकळा केला असता तर माझा तिसरा रस्ता मोकळा झाला असता. सगळ्यात महत्त्वाचं समजून घ्या, माझ्या भगिनी ह्या आक्रोश झाल्या होत्या, कारण की आमच्या घरातला एक घटक इथं झोपलाय. आम्ही रास्ता रोको केलं, साहेबांना विनंती केली, साहेब आम्ही काय करू, उपोषण करू का नको, आम्हाला न्याय द्या. साहेबांनी दुर्लक्ष केलं. या ठिकाणी आलो, साहेब सतत 5 दिवस आले नाही. साहेबांनी निकाल दिला, निशाणी 5 खाली 5 तारखेला दिला, 5/3/2025ला दिला. मी उपोषणाला बसलोय 3/3/2025ला. निकाल देतात उपोषणाच्या नंतर माझे अर्ज साहेबांक 5 वर्षाचे पेंडिंग आहेत, वरिष्ठांचे आदेश पेंडिंग आहेत. कलेक्टर साहेबांचा GR परिपत्रक 15 जानेवारी 2025चं पेंडिंग आहे. महसूल मंत्र्यांनी डायरेक्ट सांगितले, डायरेक्ट प्रांत साहेबांना स्पॉटवर जा, पाहणी करा आणि त्वरित कारवाई करा. याला किंमत नाही का? महसूल मंत्र्यांच्या आदेशाला केराची टोपली दाखवता. 6/2/2025चा आदरणीय प्रांत साहेबांचा आदेश, महसूल मंत्र्यांनी दिलेला आदेश, तदनंतर पुन्हा महसूल मंत्र्यांनी कलेक्टरला आदेश दिला आहे.
की नोंद घ्या, तातडीनं नोंद घ्या. मग तुम्ही या आदेशाचं पालन का करत नाही? आम्हाला दुःख नाही का? आम्हाला वर का पळावं लागतं की तुम्हाला अधिकार आहे, तुम्ही कार्यकारी दंडाधिकारी आहात. तुम्हाला ज्या ठिकाणी रस्त्याची अडवणूक झाली, रस्ताच नाही, पर्याय रस्ता नाही, रस्त्याची कोंडी झाली, तुम्हाला अधिकार आहे साहेब तात्काळ जाणे, दखल घेणे आणि ती व्यवस्था दूर करणे, अडचण दूर करणे. तुम्ही का करत नाही? का करत नाही? आमच्या
आहे. प्रथमतः या आंदोलनाची पार्श्वभूमी, मंचर भीमाशंकर रस्ता आम्ही आमच्या पिंपळगावमध्ये अडवला. त्यानंतर तहसीलदार साहेबांकडे दाद मागायला आमचे ग्रामस्थ आंदोलन गेलं. तर साधक बाधक चर्चा झाली, त्यांचं समाधानकारक उत्तर मिळालं नाही, म्हणून त्याच्यानी अन्नत्यागाचा आंदोलनाचा हा उपोषणाचा हा मार्ग अडवला. याच्याशी उपवासाचा आणि याचा काही संबंध नाही, त्यांचा त्याग आहे. ते मुस्लिम समाजाचे आहेत, त्यांच्या दशक्रियाविधी होत नाही, त्यांच्या 40वा होतो आणि तो त्यांच्या घरी होतो आणि त्यांची स्मशानभूमी पायाला गाळ लागणार नाही अशा माझ्या हॉटेलच्या समोर आहे. त्यांना याच्याशी काही घेणं देणं नाही. ही आमच्या समाजाची लोक आहेत, त्यांच्यासाठीचा प्रश्न आहे दशक्रिया विधी घाटाचा. ज्या रस्त्यांचे प्रश्न मांडले त्या कुठल्याही रस्त्याला त्याच्यांची फणभरसुद्धा जमीन नाही, परंतु या लोकांसाठी त्यांनी घेतली. आता हे जर म्हणतात विरोधात काम आहे असं आहे, तर हे कोंडभाऊ शेठ बोराडे गेली 40 वर्षे गावाचं अन्नदान यांच्या माध्यमातून होतंय. या माणसांना संपूर्ण गाव मानतो. हे आमचे उद्योगपती महेश शेठ डमरे स्वतःची खोली विकून गावाला 10 वर्षापूर्वी 18 लाखाचं मंदिर बांधून त्या माणसाने. हे आमचे भगवानदादा साबळे मुक्तादेवी उत्कर्ष मंडळाच्या माध्यमातून पिंपळगावमध्ये जी शाळा आहे त्यासाठी या माणसाचं योगदान साऱ्या गावाला माहीत आहे. आणि चाच्यांनी तर आतापर्यंत जे काही केले ते आपण पाहतोय. हा तिसरा रस्ता आपण खुला केला आहे. गावचा पहिला ST stand ते पिंपळगाव आम्हाला जायला रस्ता नव्हता, त्याच्यासाठी प्रयत्न केला, तहसीलदार साहेबांनी सहकार्य केलं, तो मार्ग मोकळा केला. लोकांना विश्वास आला, लोक चाच्यांच्या मागं उभी राहायला लागली. त्यामुळे या मंडळींच्या पोटामध्ये थोडंसं काळंबेरं व्हायला लागले. आणि आता चाच्यांनी आंदोलन स्वीकारलं, सर्व महिला भगिनी त्यांच्या मागं उभ्या राहिल्या आणि आज चाच्यांमुळं 2 रस्ते मुक्त झाले. त्याच्यात फक्त चाच्यान आमचे आंदोलक जाणार नाहीत, दशक्रिया फक्त आमच्या पडणार नाहीत, सगळ्यांच्या पडणार नाहीत. चाच्यांनी प्रश्न सगळ्या गावाचे हे केलेले आहेत. त्याच्यामुळं कोणी जर चाच्यांच्या आंदोलनाला डिवचण्याचा प्रयत्न करीत असेल, रोज आहे म्हणून धरले, तर हे साफ चुकीचं आहे. अशा लोकांचा आम्ही निषेध करतो. या गावा आमच्या गावची ही मोठाली मंडळी आहे, ही लोक या आंदोलनात येऊन इथं थांबले. आमचे शेठ आज त्यांची पण तब्येत वीक आहे, त्यांचं बायपास झालेलं आहे, त्यांच्या बंधूंच्या किडनीवर ते आज आपल्याला दिसतात. ते इथे रात्रीचे 12 आणि 1 वाजेपर्यंत आमच्यामध्ये बसतात. आमचे महेश शेठ एवढा मोठा उद्योग सोडून या ठिकाणी येऊन 2 दिवस झोपलेत आमच्यामध्ये. हे भगवान दादा सकाळी मुलाला शाळेत सोडण्याचं इथे आमच्या माजी पंचायत समितीच्या सदस्य बांगरताई त्यांनी त्यांच्या कालखंडामध्ये गावासाठी भरपूर योगदान केलं. ते गेली 5-6 दिवस स्वतःच्या कुटुंबाची सगळी काम, आणि ह्या महिला सगळ्या 200-300 रुपये रोजानी कामाला जाणार आहेत, त्या स्वतःचा रोज बुडून या ठिकाणी येतात. गाडीला पैसे नव्हते त्या दिवशी, ही बाई त्या बायका बघत होती. शेवटी 140 रुपये त्या रिक्षावाल्याचे, मीच सरपंच बाईच्या दिराची रिक्षा आणली होती, त्याला दिली. आणि उपाशी तापाशी ही लोक इथे येतात आणि अशा प्रकारची जर आमच्या आंदोलनाची हे करीत असेल तर याचा आम्ही ग्रामस्थ निषेध करतो.
काही काही महिला रडत आहेत ते काय
बरोबर आहे ना? मग त्यांनी एवढा त्याग केलाय ना, आज एवढी मोठाली माणसं सहभागी आहेत आंदोलन. आणि जर चुकीचा ग्रामस्थ याचा आंदोलनाचा हे करीत असेल तर ते चुकीचं आहे. मी पण गावची सेवा केली, माझे वडीलही 25 वर्ष सरपंच होते. आमच्या रक्तात राजकारण आहे, आम्ही समाजासाठी त्याग करतो. परंतु ग्रामस्थांनी अशी चुकीची हे करू नये, एखाद्याला डिवचण्याचा प्रश्न करू नये. शेवटी चाच्यांमुळेच रस्ते खुले झाले हे साऱ्या गावाला माहीत आहे. ग्रामपंचायत हे नाममात्र आहे, कार्य सगळं चाच्यांचं आहे. रात्री सर्वांच्या समोर त्यांनी आम्ही कार्यक्षम नाही असं इथं जाहीर केलेलं आहे. मगाशी आमच्या ताईंनी कुठे त्या ताई आपल्या त्या सुमनताई कुठे घरकुलावाल्या, जरा उठून बोला. तुमच्या घरकुलाचं काय झालं जरा सांगा यांना. इकडे या, इकडे या.
तुम्ही उपोषण सोडले, तुमच्या मागण्या मान्य झाल्यात का? तुम्ही समाधानी आहात का?
मी पूर्णत्वाने समाधानी नाही, कारण की मी एकूण 4 प्रस्ताव ठेवले होते. 4मध्ये माझा एक पहिला प्रश्न होता डोमकाडा वस्ती रस्ता, हा अंशतः खुला झाला आहे आज रोजी, तो काही प्रमाणात बाकी आहे. दुसरा रस्ता माझा डोबी वस्ती रस्ता, त्यामध्ये काही अधिकाऱ्यांनी मला प्रथमतः सांगितलं होतं की आम्ही तो महसूल मंत्री महोदयांच्या आदेशानुसार खुला करून देतो, परंतु मेहरबान सिव्हिल कोर्टाच्या निकालानंतर त्यांच्यापुढे प्रश्न उभे राहिले आणि मी त्यांना स्पष्ट सांगितलं की महसूल मंत्री महोदयांनी तुम्हाला सांगितलं आहे की स्पॉटवर जाऊन डायरेक्ट कारवाई करा, जी काय असेल ती. तो रस्ता अद्यापही बंदच आहे. त्या ठिकाणी फक्त 1 फुटाची पाऊलवाट आहे. मेहरबान सिव्हिल कोर्टाने त्यांच्या ऑर्डरमध्ये पाऊलवाट वर्णन केलं आहे. पाऊलवाट ही परिपत्रकानुसार 8.25 ते 8.5 फुटाची असते. मी त्यांना विनंती केली की ती मोठी कोंडी आहे, त्यावरती माझा आदिवासी बांधव आहे, कातकरी बांधव आहे, गावची पाण्याची विहीर आहे, पाण्याच्या स्कीमा आहे, परत एक उपरस्ता दसक्रियाचा मार्ग आहे, परंतु तो माझा प्रमुख मुद्दा पेंडिंग राहिला. त्याच्या मी कायदेशीर बाबी सखोल पडताळण, कारण मी गेली 5 वर्ष प्रयत्न करतोय, त्या 5 वर्षात तो प्रश्न माझ्यापुढे आलाच नव्हता व माननीय तहसीलदार साहेबांनीसुद्धा माझ्यापुढे मांडला नव्हता. त्यामुळे तो प्रश्न उभा राहिल्यामुळे
जर तुमच्या मागण्या मान्य झाल्या नव्हत्या, आपण उपोषण सोडले, त्याबद्दल काय सांगा?
त्याबद्दल मी हे सांगेन की त्यांनी मेडिकल माझं ढासळलेलं आहे, माझी तब्येत खालावलेली आहे. मेडिकल रिपोर्ट आणला की यांना स्थलांतरित करा, मंचर किंवा पुणे ते हॉस्पिटलला नेऊन ॲडमिट करा, असं वैद्यकीय डॉक्टरांनी पत्रक दिले आहे. मग जर मला ते उचलणार असतील, हॉस्पिटलला ॲडमिट करणार असतील, तर माझ्या इथं जो माझा आदिवासी बांधव महिला मोठ्या संख्येने रात्रंदिवस बसतात न्याय हक्कासाठी, त्यांचं काय होईल, मी हा प्रामुख्याने विचार केला. मी हॉस्पिटलला झोपलो तर हे दिशाहीन होतील, माझ्यापुढे द्विदल अवस्था झाली. मी माझ्या सर्वांना विचारलं, ग्रामस्थांना, सर्व आदिवासी कातकरी बांधवांना विचारलं, मी काय करू? मी तुमच्यासाठी माझा प्राणत्याग करण्याच्या भूमिकेतून ह्या ठिकाणी ठामपणे बसलो आहे. इतर भरपूर सर्वजण येऊन गेले, मी त्यांनाही सांगितलं, माझे चारही प्रश्न सुटत नाही तोपर्यंत मी ही जागा सोडत नाही.
परंतु तुम्ही आता उपोषण सोडले, तुमच्या मागण्या अपूर्ण आहेत असं तुम्ही सांगता, ते पुढची भूमिका काय असणार तुमची?
माझी पुढची भूमिका हीच आहे की मला तहसीलदार साहेबांनी एक रस्त्याबाबत लेखी देतो असं नमूद केले, ते उद्या देतो असं सांगितले. कलेक्टर साहेबांशी काय त्याच्यामध्ये चर्चा करायची ते माझं शिष्टमंडळ मी नेमलं आहे. ते कलेक्टर साहेब आणि तहसीलदार साहेब हे चर्चा करतील, माझं शिष्टमंडळ असेल आणि तो रस्ता एक 4 ते 5 दिवसात दसक्रिया घाट रस्ता आणि शिवकालीन शंकराचं मंदिर हा खुला करून देतो असं त्यांनी मला वारंवार या ठिकाणी सांगितलं आहे. त्यामुळं तोही प्रश्न एक निकाली निघण्याच्या मार्गावर दिसून येतोय.
लेखी आश्वासन दिले त्याच्यावर त्यांनी?
लेखी माझ्या हातात मिळाले नाही.
लेखी उद्या देतो. आज सुट्टीचा दिवस असल्यामुळं उद्या कामकाजाच्या दिवशी माझ्या प्रतिनिधींक ते देतो असे बोलले, परंतु प्रतिनिधी उद्या त्यांच्या समेत पुण्याला आहे. माझा तसा प्रशासकीय अधिकाऱ्यांवर विश्वास नाही असाही भाग नाही, कारण शेवटी मला काम त्यांच्याकडूनच करून घ्यायचं आहे. त्यामुळं त्यांना वेळ आणि संधी ही आम्ही सर्वांनी द्यावी अशी सर्व ग्रामस्थांनी मला विनंती केली.
प्रश्न जर सुटले नाही तर पुढची भूमिका काय असणार तुमची?
माझी पुढची भूमिका हीच राहणार आहे. जर मला 15 दिवसात योग्य निर्णय आदरणीय तहसीलदार साहेबांनी आणि ग्रामपंचायतने दिले नाही, कारण ग्रामपंचायत याच्यामध्ये कुठलीही भूमिका घ्यायला तयार नाही, ग्रामपंचायत अकार्यक्षम आहे. बाकी ते म्हणतात आम्ही आमचे अर्ज माघार घेतो. माझं मत आहे अर्जावरती निकाल झाला, जजमेंट झालं आणि आज अर्ज माघार घेतो, त्या ठिकाणी सक्षमता दाखवत नाही. आदरणीय तहसीलदार साहेबांपुढं, आदरणीय API Bhalekar साहेबांपुढं ते स्पष्टपणे बोलले की आम्ही अकार्यक्षम आहोत, आम्ही कुठल्याही प्रकारे ही जबाबदारी स्वीकारू शकत नाही, असे अनेक वेळा बोलले.
असं ग्रामपंचायत म्हणली.
ग्रामपंचायत सरपंच बोलले.
मात्र आता रस्ता खुला करत असताना त्यात महत्वाची भूमिका असं ग्रामपंचायतने बजावली. त्याच्यामध्ये दोघांमध्ये तोडगा काढायचं कारण ग्रामपंचायत सदस्य बोर्ड आणि ग्रामसेवकांनी केलं. मात्र तुम्ही त्यांच्या विनाकारण आरोप करतात.
हे चुकीचं आहे, कारण रात्री ज्यावेळेस या ठिकाणी चर्चा झाली त्यावेळेस सरपंच होते, तहसीलदार होते, PI होते, आदरणीय इतर मान्यवर होते, बंटी पाटील साहेब होते, त्यांच्या समक्ष चर्चा झाली. ते म्हटले आम्ही ही जबाबदारी घेऊ शकत नाही, वादाच्या विषयात आम्हाला सहकार्य करायला कोणीही तयार नाही.
मात्र रस्ता खुला करायची जबाबदारी ही तहसील प्रशासनाची असते.
याच्यावर आमचा निर्णय झाला की जर ग्रामपंचायत पूर्ण जबाबदारी फेटाळत आहे तर प्रशासन ही जबाबदारी त्यांनी रात्रीच स्वीकारली आणि रात्रीच त्यांनी त्यांच्या कामकाजाला सुरुवात केली होती. परंतु ग्रामपंचायत गरीब जनतेची सेवा करण्यासाठी मी वाहून दिलेला आहे. जर
निस्वार्थपणे काम केलंय ना त्यांनी, स्वार्थ काहीच नव्हता.
जर मी माझ्या गावातले गोरगरीब जनतेचे प्रश्न सोडू शकत नसेल, त्यांच्या झालेली रस्त्याची कोंडी दूर करू शकत नसेल, माझ्या भगिनीची कॅनलच्या कडेला रस्ते बंद असल्यामुळे डिलिव्हरी होताना मला पाहवत नाही, रस्ता नसल्यामुळं माझ्या आदिवासी व इतर बांधवांवर 5 वेळा बिबट्याने ह्या 2 महिन्यात हल्ले केले, मला ते सहन होत नाही.
माझ्या लोहकरे परिवारातील एक दुर्दैवी घटना घडली. मयत झालं, ते मयत मला काढता आलं नाही, त्याला रस्ता नाही. माझा जो आदिवासी कातकरी ठाकर शेतकरी सर्वसामान्य नागरिक ह्या पिंपळगावमध्ये पेसा कार्यक्षेत्रात राहतो, तो अल्पभूधारक आहे, त्याला नोकरी नाही, उदरनिर्वाहासाठी दुग्ध व्यवसाय करतो, कुक्कुटपालन करतो. माझ्या एका एका रस्त्यावर कमीत कमी 50 ते 60 हेक्टर बागायत क्षेत्र आहे. त्याचा माल काढायचा कसा? माझा काही शेतकऱ्यांनी माल काढता येत नाही म्हणून ऊस शेतात पेटून दिला. काही ऊस अल्प किमतीत 200-300 रुपयात गुरांना सोडून दिला. माझ्या ठाकर आणि कातकरी कुटुंबांची घरकुलं मंजूर झाली. त्या घरकुलांमध्ये त्यांचे हप्ते द्यायचे म्हणून त्यांच्याकडून भ्रष्ट मार्गाने काही रक्कम वसूल ग्रामपंचायतने केली. त्याचप्रमाणे माझा एक आदिवासी कडाळे ठाकर अपंग कुटुंब आहे, त्याचं सर्टिफिकेट काढायला भ्रष्ट मार्गाने त्याच्याकडे मागणी झाली, त्याला घरकुल मंजूर झालं. त्याचं अर्धा ते 1 किलोमीटरचा मटेरियल अक्षरशः डोक्यावर वाहून न्यावा लागला. माझी सोनाबाई कातकरी महिला आहे. मी कातकरी कुटुंबाला 10 गुंठे जागा बक्षीस दिली. माझी कातकरी कुटुंबाच्या महिलेला घरकुलाचा माल अक्षरशः 0.75 ते 1 किलोमीटर डोक्यावर न्यावा लागला. माझ्या ज्येष्ठ नागरिकाला, विद्यार्थ्यांना जाण्यायेण्याचा मज्जाव होतोय, त्यांना त्रास होतोय. सर्वांगीण माझी चारही रस्त्यांची कोंडी झाली. माझा दसक्रियाचा जो घाट आहे तो पूर्वपार चारही रस्ते पूर्वपार वापरातला आहे. दसक्रियाचा घाट.
या बातमीचे प्रायोजक आहेत Sita Motors service and spares. आमच्याकडे सर्व प्रकारच्या फोर व्हीलर गाड्यांची कामे काळजीपूर्वक व योग्य दरात केली जातील. आमचा पत्ता जुना चांदोली रोड, सिद्धिविनायक वजन काट्या शेजारी, 40 बंगला, मंचर, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे. संपर्कासाठी क्रमांक 9561735667.